नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णु मनोहर यांच्या फेसबुक अकाउंट हॅकिंगचा प्रकार समोर आला आहे. हॅकर्सने त्यांच्या मास्टर रेसिपी बाय विष्णु मनोहर या फेसबुक पेजवर अश्लील पोस्ट शेअर केल्या आहेत. या प्रकरणी त्यांनी सायबर पोलिसात तक्रारही दाखल केली असून अद्याप खाते पुनर्प्राप्त झालेले नाही.
शेफ विष्णु मनोहर यांचे पाककलेतील योगदान संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. मात्र अचानक त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर अश्लील आणि अनपेक्षित पोस्ट दिसू लागल्याने चाहत्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या पेजवर तब्बल 2000हून अधिक पाककृती पोस्ट असून लाखो फॉलोअर्स आहेत. मात्र हॅकिंगच्या घटनेनंतर फॉलोअर्सची संख्या घटत चाललेली आहे. या संदर्भात नागपूर, बँगलोर, मुंबई, पुणे तसेच अमेरिकेतील सायबर सुरक्षा यंत्रणांशी संपर्क साधण्यात आला आहे. तसेच फेसबुकच्या पालक कंपनी मेटाला देखील याची माहिती देण्यात आली आहे. मात्र अद्याप अकाउंट पूर्णप्राप्त न झाल्याने विष्णु मनोहर यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. विष्णु मनोहर यांनी त्यांच्या चाहत्यांना सतर्क राहण्याचे आवाहनही केले आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की या हॅक झालेल्या फेसबुक पेजवरील कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये, कारण त्यामुळे युजर्सचे अकाउंटही हॅक होऊ शकते. या घटनेमुळे सायबर सुरक्षेच्या वाढत्या धोका आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरील सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शेफ विष्णु मनोहर यांची दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली असून लवकरात लवकर अकाउंट परत मिळावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नावाचं एक माझं फेसबुक अकाउंट आहे आणि फेसबुक चॅनेल आहे, यूट्यूब चॅनेल आहे आणि त्याच्यात जवळपास 4, 4.5, 4.5 हजाराच्या, 4.5 लाखाच्या वर सबस्क्रायबर्स होते आणि गेल्या 10 दिवसापासून हे चॅनल कोणीतरी हॅक केलं आहे आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीचे फोटो आणि व्हिडिओज त्याच्यामध्ये टाकतायत आणि त्याची कंप्लेंट आम्ही सायबरमध्ये, पोलीसमध्ये केलेली आहे. ते लोकंसुद्धा सपोर्ट करतायत, पण सपोर्ट करूनसुद्धा अजूनही त्याच्यातून फलित काही निर्माण झालेलं नाही आहे. त्याचं काम तो रोज करतो आहे आणि त्याच्यामुळे माझी बदनामी होते आहे. सबस्क्रायबर्स जे आहेत किंवा फॉलोअर्स जे आहेत ते सोडून जात आहेत. जवळपास 1.25 लाखाच्या वर फॉलोअर्स जे आहेत ते सोडून गेलेले आहेत आणि मनाला कुठेतरी वाईट वाटतं की आपण हे जे रेसिपीज बनवतो ते लोकांपर्यंत पोचाव्या, चांगले पदार्थ लोकांना मिळावे, खायला मिळाले. तर असं करत असताना अशा पद्धतीने जर कोणी त्याचा दुरुपयोग करत असेल तर ते अतिशय वाईट आहे सर.
नेमकं काय, कशा प्रकारचे अश्लील व्हिडिओज वगैरे, फोटो वगैरे टाकले जातात?
हे व्हिडिओज आणि फोटोज तुम्ही डिटेलमध्ये बघाल तर त्याच्यामध्ये भाज्या आणि फळांचा वापर केलेला आहे आणि त्यांचा वापर असा आहे की त्या भाज्या आणि फळं त्यांचे फोटोग्राफ्स पाहिल्यानंतर त्याचे आपले अवयव त्याच्यामध्ये दिसतील अशा प्रकारची ती रचना असते आणि अश्लील म्हणजे सामान्य घरात कोणीच पाहू शकणार नाही असे ते फोटो व्हिडिओ आहेत.
साधारणतः किती दिवसापासून हे सुरू आहे आणि याच्यात?
आणि हे घडतं जवळपास 10-12 दिवसापासून घडलेलं आहे आणि पहाटे 3 वाजता पहिला एक व्हिडिओ येतो, नंतर 7:30-8 वाजता दुसरा व्हिडिओ येतो किंवा फोटो असतो आणि काही हिंदीत असतात, काही इंग्लिशमध्ये असतात. त्याच्यामुळे हे नेमकं कुठे पाणी मुरतं आहे हे काय लक्षात आलं नाही. तर मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला विनंती करायची की या संबंधित जो कोणी मंत्री असेल त्यांनी लक्ष घालावे आणि कठोरात कठोर कायदा करावा याच्यामध्ये. त्याच्यानंतर सायबर सेल जे आहे तिथे या संबंधित जी काय यंत्रणा असेल, इंजिनियर्स असतील, सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतील, त्यांना घालावं आणि त्यांच्यामार्फत ह्याची कारवाई करावी किंवा एक निर्बंध लावावा.
कुठून हॅक झालं हे कुठली माहिती?
हे चॅनेल जे आहे ते मॅक्सिकोतून हा हॅक झालेला आहे. मागेही असंच एकदा हॅक केलं होतं आणि तेव्हा त्यांनी मला मॅसेज करून बिटकॉईन्सची मागणी केली होती. बिटकॉईन्सच्या रूपात पैसे मागितले होते. मी काय पैसे दिले नाही, माझ्याकडे पैसेही नव्हते. आणि नंतर ते 5-6 महिने ठेवल्यानंतर आम्ही बंद केलं आणि पुन्हा नव्याने सुरू केलं. तर आता पुन्हा हा प्रकार असा झाला.
नेमकं कुठून हॅक झालं आहे आणि कोणी हॅक केलं आहे, कोणाचं नाव समोर आहे?
कोणी हॅक केलं हे सांगता येणार नाही. एका मॅक्सिकन बाईचं नाव समोर येत आहे, ते याच्यात दिसतं तसं, आणि मॅक्सिकोतून हे चॅनल हॅक केलं असावं.
काय तुमची मागणी आता पुढे काय करायचं?
मागणी काहीच नाही की बाबा असं पुन्हा माझ्या बाबतीत घडलं, इतरांच्या बाबतीत नको घडायला, यासाठी जी काय पावलं उचलायची सरकारने ती उचलावी.